पाबळ येथील पद्ममणी जैन इंग्लिश मीडियम स्कूल इथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या जल्लोषात साजरं करण्यात आलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवत आपली कला सादर केली आहे आणि पालकांची वाहवा मिळवली आहे. पाबळ येथील पद्ममणी जैन इंग्लिश मीडियम स्कूल इथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलंय. स्नेहसंमेलनामध्ये अत्यंत उत्साहात आणि विविध कार्यक्रमांच्या जल्लोषात आणि पालकांच्या उपस्थितीमध्ये हे स्नेहसंमेलन तब्बल 8 तास संपन्न झालं. यावेळी संमेलनामध्ये पुणे येथील मुनोत परिवाराचे सदस्य अध्यक्षस्थानी उपस्थित होते, तर पद्ममणी जैन तीर्थक्षेत्रचे सर्व विश्वस्त, इंग्लिश मीडियम स्कूलचे विश्वस्त, अध्यापक वर्ग तसेच पालक इथे मोठ्या संख्येनं हजर होते. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. कार्यक्रमामध्ये प्रशालेमधील प्रत्येक विद्यार्थ्यानं सहभाग घेतला आणि आपली कला सादर केली. यामध्ये विविध भाषांमधील गीतं, देशभरामधील प्रत्येक राज्यामधील नृत्य तसेच आध्यात्मिक प्रसंग आणि नृत्याद्वारे भावनिक प्रसंग आपल्या कलेद्वारे व्यक्त करण्यात आले आहेत. कार्यक्रमाचा लाभ उपस्थित पालकांनी घेतला आणि प्रत्येक गीताला त्यांनी प्रतिसाद देत जल्लोषात हे संमेलन साजरं करण्यात आलंय. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.